कडेगाव रामापूर येथे एकोणीसाव्या अक्षरयात्री ग्रामीण मराठी महासंमेलनाचे आयोजन करणार असल्याची माहिती संयोजिका कवयित्री स्वाती शिंदे-पवार यांनी दिली आहे. कडेगाव तालुक्यातील रामापूर येथे एकोणीसाव्या अक्षरयात्री ग्रामीण मराठी महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सहा ऑगस्ट रोजी भैरवनाथ सभामंडप रामापूर येथे होणाऱ्या या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे भूजल सर्वेक्षणाचे संचालक डॉक्टर शेखर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी जालना येथील डॉक्टर संजीवनी तडगावेकर तर प्रमुख पाहुण्या म्हणून महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कोषाध्यक्ष सुनीताराजे पवार उपस्थित राहणार आहेत. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर स्वाती शिंदे-पवार लिखित अक्षर लेणे या ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. संमेलनात अंधकवी चंद्रकांत देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील प्रथित यश व निमंत्रित कवींचे कवी संमेलनही रंगणार आहे.
अक्षरयात्रीची चळवळ सर्व साहित्यिकांच्या प्रेमाच्या बळावरच उभी राहिली. तसं पाहिलं तर मुलीच्या जन्माचं स्वागत म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं सुरू झालेलं हे पहिलं संमेलन असावं. प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये पत्रिकेवरती आपल्याला खूप कमी तुरळक प्रमाणात स्त्रिया दिसतात, पण अक्षरयात्री साहित्य संमेलनामध्ये मात्र स्त्री पुरुष समानता शंभर टक्के पाळली जाते. अध्यक्ष, प्रमुख पाहुण्या, स्वागताध्यक्षा आणि संयोजिका या स्त्रिया आहेत, तर कथाकथन, कवी संमेलन याचे अध्यक्ष पुरुष आहेत. आजपर्यंत कमल देसाई, इंदुमती जोंधळे, तारा भवाळकर, माधवी घारपुरे, कविता महाजन, रजनी हिरळीकर, प्रतिभा इंगोले, मंदा कदम, सुमती लांडे, कल्पना दुधाळ, अनुपमा उजागरे, प्रज्ञा लोखंडे, उर्मिला चाकूरकर यांनी या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आणि यावर्षी जालन्याच्या डॉक्टर संजीवनी तडेगावकर या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत.